धुंडराज महाराजांच्या आशीर्वादाने पावन झालेल्या पलूस नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयाचं उद्घाटन आणि विविध पक्षातून असंख्य कार्यकर्त्यांचा, शेकडो कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाचा हा संयुक्त कार्यक्रम. ह्या कार्यक्रमासाठी खास करून प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा संसदीय कार्यमंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील, ह्या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून लाभलेले जे शेतकऱ्यांसाठी अहोरात्र सरकारमध्ये राहून सरकारबरोबर शेतकऱ्यांच्यासाठी नेहमी आवाज उठवणारे शेतकऱ्यांचे नेते सन्माननीय सदाभाऊ खोत, ज्यांच्या नेतृत्वाखाली ह्या सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची घोडदौड सुरू झाली आणि जे आमच्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे कॅप्टन म्हटलं तर वावगं ठरणार नाही, ते सांगली जिल्हा भारतीय पार-, भा-, सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीचे तरुण तडफदार जिल्हाध्यक्ष सन्माननीय सम्राट बाबा, ज्यांचा नुकताच मुंबईमध्ये दादांच्या उपस्थितीत, रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. दादा, या ठिकाणी आम्हाला सांगायला आनंद वाटतो की ज्यांची आणि आमची गेली पंचवीस वर्ष, पंचवीस पेक्षा जास्त वर्ष कौटुंबिक सलोखा होता, ते शरदभाऊ लाड आज या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत. ते क्रांती अग्रणी जी डी बापू लाड कारखान्याचे चेअरमन म्हणून अतिशय उत्कृष्टपणे काम पाहत आहेत. ते शरदभाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली सात वर्षे दादा भारतीय जनता पार्टीची घोडदौड झाली आणि अतिशय महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, त्यामध्ये यश संपादन केले ते पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आमचे नेते आदरणीय पृथ्वीराज बाबा ह्या ठिकाणी खास करून उपस्थित असले पलूस नगरीचे, ज्यांनी गेले पाच ते सहा वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्या प्रवेशानंतर ज्यांनी समाजसेवेचा वसा घेऊन कार्यक्रम चालू केला, अगदी भारतीय जनता पार्टीला साजेस असे सामाजिक कार्य ज्या माणसाने केलं ते सर्जेराव अण्णा नलवडे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दादा चार मंडळ येतात. चार मंडळाच्या अध्यक्षापैकी आमचे पलूसचे शहर अध्यक्ष ज्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न होतोय ते संदीप मोरे, पलूस ग्रामीणचे अध्यक्ष मिलिंद पाटील, कडेगाव ग्रामीणचे अध्यक्ष विकासजी सूर्यवंशी, क्रांती कारखान्याचे व्हाईस चेअरमन दिगंबर दादा, ज्यांच्या कणकर नेतृत्वाखाली गेली सहा वर्षे बाबा सातत्यानं प्रत्येकाच्या घरी जाऊन पक्ष प्रवेश करण्याच्या निमित्तानं ज्यांनी सहा वर्ष प्रयत्न केला, ते आमच्या पलूस शहरचे माजी अध्यक्ष, आमचे युवा नेते, ज्यांच्या कुटुंबाला वारसा आहे, ज्यांच्या घरामध्ये स्वातंत्र्य सेनानी त्यांचे आजोबा होते. दादा विशेष म्हणजे त्यांच्या आजोबांनी स्वातंत्र्य सेनानीची पेन्शन घेतली नाही, त्यांच्या वडिलांनी मिलिटरीमध्ये रिटायर झाल्यानंतर कधी त्यांची पेन्शन घेतली नाही, असे सामाजिक वारसा राबलेले आमचे रामानंद अण्णा व्यासपीठावर उपस्थित आहेत. दुसरे थोर स्वातंत्र्य सेनानी सखाराम बापू म्हणून आपल्याला परिचित असतील, त्यांचे नातू संजय भाऊ इसुगडे ह्या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. व्यासपीठावर सगळ्या माणसांची नावं घेण्या इतपत सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत. ह्या समोर बसलेले पत्रकार आहेत, सोशल मीडियावाले आहेत, भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे, बाबांच्यावरती, आमच्या सगळ्यांच्यावरती प्रेम करणारे आपण सर्वजण दादांना ऐकण्यासाठी, सदाभाऊंना आणि सम्राट बाबांना, शरद भाऊंना ऐकण्यासाठी उपस्थित राहिला आहेत. दादांचा सुसूत पद्धतीनं कार्यक्रम असतो, कार्यक्रमामागे मागे मागं पुढं होऊन चालणार नाही. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, पण दादा दोन गोष्टी आपल्याला या ठिकाणी आठवण करून देतो की आपण राज्याचे महसूल मंत्री, राज्याचे सार्वजनिक बांध-, बांधकाम मंत्री, राज्याचे सहकार मंत्री होता आणि दोन हजार सतराला आपण पृथ्वीराज बाबा जिल्ह्याचे अध्यक्ष होते आणि जिल्ह्याच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिकेचं इलेक्शन लागलं आणि आपलं ठरलं की आपण भारतीय जनता पार्टीचं आणि त्यावेळच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर युती करायचं आणि जिल्ह्यामध्ये आपण लढायचं. आपण सातत्यानं जयंत पाटील साहेब असतील त्यावेळेचे त्या, अ, पक्षाचे नेते, त्यांना त्यांनी आपल्याशी देवेंद्रजींशी संपर्क साधून युती करण्याच्या संदर्भात चर्चा केली, पण सन्मानजनक युती होत नाही ही लक्षात आल्यानंतर पृथ्वीराज बाबांची आणि दादा आपली चर्चा झाली. आपली चर्चा झाल्यानंतर तुम्ही पृथ्वीराज बाबांना विश्वासात घेतलं आणि बाबांना विचारलं, जर आपण कमळ चिन्हावर लढायचा निर्णय घेतला तर पुढे काय परिस्थिती येईल? त्यावेळेला बाबांनी आपल्याला सांगितलं होतं दादा की आपण जर कमळ चिन्हावर जर लढलो तर मी तुम्हाला दाव्यानं सांगतो की पंचवीस ते सव्वीस जिल्हा परिषद सदस्याच्या आणि चार ते पाच पंचायत समितीच्या आत एक पंचायत समिती येणार नाही आणि एक सदस्य येणार नाही. हा विश्वास त्यावेळेला बाबांनी दिला होता. हा विश्वास घेऊन आपण देवेंद्रजींशी चर्चा केली आणि देवेंद्रजींनी आणि आपण बाब दादा विशेष करून आपण पृथ्वीराज बाबांच्यावर विश्वास टाकला आणि ती धुरा दिली. त्यावेळेला आपली भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषदेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला, पाच ते सहा पंचायत समितीवर झेंडा फडकला, चार नगर परिषदेवर आपला झेंडा फडकला. सम्राट बाबा आपण तर सगळ्यांनी मिळून इतिहास घडवला. इस्लामपूर नगर परिषद आपण प्रस्थापितांच्या विरोधात काढून परत तुम्ही आपल्या भारतीय जनता पार्टीच्या आणि पक्षाच्या सहकारी मित्रांच्या विचाराची सदाभावनी आपण सर्वांनी मिळून नगरपालिका आणली. खरंच तुम्ही या व्यासपीठावर बसलेली सर्व मंडळी इतिहास रचणारी मंडळी आहात.
दादा, ह्या ठिकाणी जे काही समोर बसलेला भारतीय जनता पार्टीमध्ये प्र-, प्रवेश करणारा इच्छुक वर्ग आहे, जवळजवळ दोनशे सत्याऐंशी लोकांचा दादा आज या ठिकाणी प्रवेश आहे. त्यामध्ये दोन विद्यमान सरपंच आहेत, बऱ्याच विविध पक्षातून आलेले प्रत्येक सोसायटीचे चेअरमन आहेत. वांगीतनं तर जवळजवळ तीस ते चाळीस वांगी आमच्या विद्यमान आमदारांचा बालेकिल्ला संबोधला जातो, त्या वांगी गावातनं चाळीस ते पन्नास प्रवेश आहेत. एवढा असंख्य कार्यकर्त्यांचा प्रवास फक्त आपल्यावर विश्वास ठेवून तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून ज्या जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातल्या गावामध्ये जो डीपीसीच्या माध्यमातून जो निधी दिला त्या निधीचं वाटप अतिशय पारदर्शकपणाने तुम्ही गावातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं दादा काम आपल्या माध्यमातून झालं. कारण आम्हाला चांगलं आठवतंय, आम्ही दादा ह्या मतदारसंघामध्ये वीस वर्षे पालकमंत्री आमच्या विरोधात होते, त्यावेळेला आम्हाला परिस्थिती माहीत होती. पण दादा आपण जो आपल्यावर आमच्या जनतेवरती विश्वास टाकलाय जिल्ह्यातल्या, ती जनता ह्या वेळेला आपल्या नेतृत्वाला या जिल्ह्यामध्ये राज्यात कुठेही खाली मान घालून देणार नाही, एवढा विश्वास या पलूसच्या पक्ष प्रवेश प्रवेश कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या पलूस तालुक्याच्या दोन्ही मंडल अध्यक्षांच्या आणि आदरणीय बाबांच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपण सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय सुरेंद्रजी चौगुले. आपण या ठिकाणी स्वागत केलं.